उद्या फिक्स आहे.
फिक्स बाबा ना आपल्या नाही काय सेम आपल्या तसंच आहे.
काय
उद्या तिकाट बिकाट
उद्या? अरे म्हणजे उद्याच्या उद्याच्या रात्री.
मग उद्या रात्री फटाका फुटत नाही.
तुम्ही बोललो थोडंसं पुढे घातला तर इथं गेले.
मोकार हाय गाईज, तर तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉग मध्ये. तर आता आपण चाललोय गणपती बाप्पा आणायला इकडे सकाळी. हा युट्यूब. तर आता हे बघा पोरं वगैरे आहेत आपल्या जोडीला. तर तुम्हाला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आता पोचलोय आम्ही गणपती बाप्पाच्या इथे आणायला आतमध्ये. तर आपला आहे आपला बाप्पा हा आहे. आता चाललंय कोण बाप्पा घेतो म्हणून बाप्पा चढ आहे ना कसं आहे मग मी होतो मी घेतो पण याची काही आता बोललो असतो. आता आता कुठे मी जरा हे म्हणून घेणार आहे आता. तू घेतो का? तू घे. देव घे. तू घेतो का? कोणीच नाही हो बोलले. यो फक्त हिंमत केली आणि मग आता बघू.
अण्णा अण्णा नीट इकडे मागे.
फटाका बिटाका फोडलंय. मोरया मोरया. परत बोल आता. नाही नाही कोणची पॅन्ट? माझी माझ शर्ट पण चांगले ना, मी पण चांगले ना, मग पॅन्ट पण चांगली. तूच तुम्ही इकडे
हे हे कपडे घातलं का? नाही, हे काय कपडे घातलं?
बोल आता, बोल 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 आता.
हा बरोबर. तुम्ही ब्लॉगिंग चालू केले का बाबा?
मग येडे आता नाच करत येडे. बरोबर का नाही?
हा बरोबर आहे.
लोक- पैसा कमवायचा आपण लोकांचे व्हिडिओ पैसा
हा बरोबर आहे. तू बघ ना. राशी जिम बॉय बॉडी दाखव, बॉडी दाखव.
तू काय करायचं घेतलं कर ना, बॉडी दाखव ना. बोल रे.
कॅल्विन घातली.
व्हिडिओ रे ते व्हिडिओ आपली युट्यूबला.
नाही, एक मिनिट. मोकार.
मी आता तुला कुठून देऊ?
याला याचं नाही का? याला नाही द्यायचं पैसे पैसे उचल.
तुला पैसे टाकलेत ना मी, तुला पैसे टाकलेत ना.
ए, तू या दाखवू नको.
गाव आपला आहे, ते गावात त्याला.
गेला गेला आला तो. पैसे टाकाय का तू?
टाकतो ना.
ए, थांब, पैसे देऊ नको.
ए, शोर का शो तू का- तुला पत्ती बघितली याच्यात.
पैसे उचल नाही, पैसे उचल थांब. आला, पैसे दे रे, तू पैसे टाक.
ते टाकतो.
नाही, या- याचं नाही पैसे.
ए, खाली, ए, आल्या आल्या, खाली पैसे देऊ आल्या.
थांब थांब थांब, याचे पैसे परत दे. तू ते टाकलं योगाला टाकेल. याचा अजून दहा दे.
आता दाखव.
याचा दहा दे.
पैसे दे.
एवढे उठ, नको गेलो बाबा.
बाबा, ही बघ आता आतरून बितरून टाकायला धरलंय, एका पत्ते घालायचे ना आता. अरे कांदा तीन टाइम आला, तीन टाइम.
चौथी टाइम आहे, चौथी.
बाय, चौथी टाइम. हलका निवल निवल हलकडेच तू.
अरे तुम्ही काय नाही.
खरी काय हलकट उद्या ये. अरे तसा गेलो ना. पैसे पैसे नाही, पैसे.
अरे ती काय भिकारी झाले काय?
नाही नाही, मग करेन मी लावतो ना मग. आम्ही दोघं लावतो ना मग. तुम्ही घ्या. तुमचं तुम्ही लावा ना, आम्ही मी देतो ना त्याला. लावली. आलं तर मला ना.
आलं तर तुला शंभर टक्के.
बघा व्हिडिओ.
मी लागेल तू पिशीच्या वाट पाना काढ.
कोण कोण आहे आधी मला गेलं सांगा.
एक आता पाचच जण आहेत ना गाडवा.
करण करण कोणची लावणार आहे?
गरम पण आहे.
हा, तू करण कशी लावणार आहे?
तो आयफोन पैसे भरतात.
तू कोणची लावणार आहे?
पैसे भरायचे, हप्तो भरायचे, हप्तो. बाबा वाशे निघला.
कसली कसली?
पीस करायची पुऱ्या पीस.
कसली मला
ए प्रिया का पीस पीस हप्ता
काय याला कमी नाही
मारीला मग.
जा नको गेलो. सात दिवस का तू बॅटलच नाही का?
हा, सात दिवस तुझी गेम.
लागेल करंची ना माझी.
विक्रम आपली लागेल.
त्याला सकाळी नादी गेलेला.
कमी असते
मला नाही एक रुपया कोणता कमी?
पैसे नाही, पैसे.
पैसे नाही आता बघा.
भिकारी झाले.
मोबाईल घेतलाय तर पैसे राहिले नाही.
पैसे गेला आपलं आता हप्ते एक गेला आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे आपण काढायचे.
एक रुपया लागेल.
एक रुपया.
एक रुपया लगेच लगेच.
एक मागा दिला.
नाही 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 बरोबर दोन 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 आपल्या सुट्ट होत.
मागाशी आमचं
हा ठीक आहे, it's okay, adjust करून घेऊ आम्ही.
हा मग.
तर तुम्ही काय
बाबा सवय बाय, सवय बाय, बाबा सवय
बघ सर.
बाबा.
मी मग लागी दे.
मगाशी नव्हती
आज दिली ना आता दिली.
जा, पकडला पुऱ्याला पकडला. हा ए यांनी पैसे काढले सुरदा, माझे पैसे खपले. ते दे ना पुऱ्याला.
काय आता डाय
पन्ना पन्नासचा शंभर,
हा कधी आता घरी गेलो
पन्नासचा शंभर. हा लगेच.
नको ते इकडं याच्यातच लागेल.
घरी गेलो बॅगला
लागेल पण तुला पाच दिलं.
नाही खरोखर फोन घेतो इकडे तो पण
लागेल रे दीदी, लागेल.
दे
रातचे फोन दिल ना लगेच.
दीदी लागेल इकडं पटकन पटकन.
हा दिली ना आता दे शंभर मी दिली दे.
नाही नाही दिला ना टी शर्ट, तो शर्ट आहे बघ तो घेऊन टाक.
तीन लागे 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 तीन लागे लागे. करण लागेल, विक्रम लागेल, विक्रम लागेल.
पन्नास देऊन देतो ना.
हे दे ना, उचला दे ना त्याला पन्नास.
तर आता आम्ही तीन पत्ते गेलतो अं, तेरा पाणी सोडून ते लय पैसे जातात त्याच्यात. आता याच्यात बघू काय होते.
हा दशे तेवढे.
डाएट चालू आहे डाएट.
जिमला होतो ना घरी, जिमला होतो ना जिमला.
हा हम्म, आता मला घाबरायची गरजच नाही.
उसके पास मनी नहीं, वो भिखारी हो गए.
चय मनी नाही भिकारी अजून
हो चला बाप्पा.
फटाका फोडलो.
चुती है क्या?
हा?
बुऱ्या बोल.
काय
माझी
हम्म. कवर टाक, कवर टाक आधी. मोठा डाव रमलाय आता माझे पैसे गेले दोनशे रुपये गेले दोनशे.
हा
बापरे बुरे ऐकत नाही.
मी गेला.
तू गेलाय
आता गेला शो तुम्हाला शो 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 ना तुम्हाला
घाबरला बुऱ्या, बुऱ्या घाबरला.
कसं काय शो त्यांचं राहिलं.
माझ्या आहे ना मी तुला तू बॅग झाला ना.
तू नाही मग तू
मी बॅग दिला, मग पप्पा येते ना.
हा मग घ्या शो काय जोडे मग घ्या.
हा. आता येतं
बाबा
काका मला मला एकच डाग यायचा होता ना,
ई आरला ई रडतो रडतो रडला रडला.
मला एकच डाग यायचा होता, मी जमला होता.
टी शर्ट शोधते का तुम्ही सांगा फक्त. हे बघा ना, हे पोराचं आक्रमक बघा. टी शर्ट येतो रात्री तीन वाजलेत ना, टी शर्ट काय घालायची गरज आहे का? हा
जाणार.
तू घाबरायचा की मारतील मारतील बाबा. हा आता इकडे बघ बाबा बाबा पोरी कांदा बिंदा कापत होता, कांदा बिंदा मस्त तशीच करू. पाण्यात काय उबलायची ते काय करायला शिजवायची. मसाला बिसाला टाकायला झाली मॅगी म्हणजे खूप झाली एकदम. गावात नाही आता अंदाजा गावात आमचा अंदाज आपण कसं आपली मेहनत फुल शर्ट आहे का
फोड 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 कर फोड कर फोड.
पडतो अख्खा मॅगी.
हम्म.
फोड करून फोड मसाला.
मी एक फोडली टाकू अख्खी.
थांब ना, थांब ना, मॅगी नको लावू पहिले.
मस्त आलं.
मसाला टाकायचा पहिले.
नाही येड्या.
मी आजपर्यंत मग मॅगीच पहिले टाकत होतो.
म्हणून तर.
मसाला चांगला.
हम्म? कच्ची मॅगीच भारी लागते शिजवापेक्षा.
हे घे ना, हा.
तरी खाऊ चला. त्यामुळे दोघांना कमी देऊ आपण, आपण जास्त खाऊ.
मग अरे तिला उलटा पाहिजे आता.
चार आहे.
खपली.
पण असतं ना, त्यात पण टाका ना पैसे देतो आपण दहा रुपये बारा रुपये. खूप भारी आपण
बेकार ॲडजस्टमेंट केले.
हातीला ते पकडलं.
हम्म, हम्म. एकदम पद्धतशीर सर्व टेन्शन नाही घेऊ.
हम्म, नको ना. वाटणावर दे ना.
तिकडं नसेल.
हम्म, ठीक आहे.
वाटणावर टाकू खरं.
हम्म, वाटणार ना.
वाटणं करू मिक्स.
थांब.
मीठ टाक ना.
टाकू ना, टाकू ना.
कधी थांब ना, म्हणजे बस झालं ना.
थांब ना, टाकू ना.
जिरे टाक, जिरे, जिरा मोहरी बस.
हम्म, मसाला जा त्यांनी खाऊ दिलेली आहे मोराला.
आपल्या रूम बाकी.
जायला लागशील बाहेर तू.
बस झालं.
नको. दुसरी शिजू ना त्याने, दुसरी शिजू ना.
चार चमचा आला ना. यो, बस.
अरे त्या पण त्यानं शिजवली असते ना मॅगी.
अरे त्याने शिजू ना दुसरी. इडे
हा, मीठ कुठे आता? मिठाचा शोध लावू दे.
लई चार पाच चम्मच टाकले मसाले.
नक्की मीठच आहे ना? पाच दिरा.
मीठ आहे, मीठ आहे, चल. मीठ टाकले, साखर टाक ना. मीठ मीठ बरोबर टाक पद्धतशीर टाक ना. उद्या एवढं करताय ना, मग सोल सोल करते तसं नको करू.
अक्का टाकायचे टोमॅटो.
हम्म.
बस झाला झाला मीठ. It's okay.
ते टॉमॅटो टॉमॅटो शिजायची अख्खी मॅगी. गॅस वाढव ना.
नको थांब. नको नको थांब, नको थांब.
बघ पडू
हम्म, बरोबर.
आपण नाही, आपण आपल्याला अडीच ठेवले असते त्यांचे.
वाटत नाही. बरोबर ना.
या काय आपल्या वाटा घ्यावं
अरे वाट्या म्हणजे तिकड कमी आहे का उद्या येडे.
त्याने तो वर झाकून पहिले आपलं बनवायची होती, नंतर त्यानं मुष्टिकड करायची होती.
बनवायची होती अडीच यांची अडीच.
खराट किंवा तिखट किंवा मग खराट किंवा काहीतरी.
त्यांना मुष्टी किती मग खाऊ ना डायरेक्ट पाहिजे, खालीच नाही पाहिजे.
उद्या सकाळी.
उद्या उद्या प्लॅन करू आपण.
हा, उद्या उद्या.
डायरेक्ट
तिखट नाही तर खराट.
हा, खारट करू, खारट खारट करू. म्हणजे काय करू माहिती, प्लेट थोडी थोडी बाहेरच्या प्लेट घेऊ, भले फेकून दिली तरी चालेल, मग नंतर ते थोडी बरोबर ना.
शंभर टक्का उद्या.
बाबा कुक कुक बाय करण चौधरी.
कारण कोथिंबीर काढते फ्रीजमध्ये.
हा गरम बघा ना किती आले गरम. बघा. घाम पडेल हा, घाम वाशी.
लय मेहनत घेतो.
नाही रात पाहिजे तुला तिकडे
घे.
कधी हात धुतले?
निघत.
आंघोळ धुवायची.
आता कसा?
नाही त्यांची कुठं मारतो कमी दे कमी. आपल्या डिश नाही इथं ठेवा आतमध्ये.
हां, त्यांचं देऊ नये मग कर कर.
हा चालेल.
काही वेगळाच वाटतंय ते.
उद्या फिक्स आहे.
फिक्स बाबा
अरे लय पडली.
ना आपल्या नाही काय सेम आपल्या तसंच आहे.
काय
उद्या तिकाट बिकाट
उद्या? अरे म्हणजे उद्याच्या उद्याच्या रात्री.
मग उद्या रात्री ना असं दुसऱ्या प्लॅनमध्ये.
हा,
सध्या या प्लॅनमध्ये काही नाही विषय, फक्त सगळ्यांचं आहे दूर.
या मध्ये सगळ्या सेम.
भेटू पुढं, थांबा. पाप केलेलं आम्ही लय त्यांचं.
कोणच्या बाबत पाप झाले?
नाही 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 पाप केले हा माझी घाण भिंत दिली काय ना.
टॅमॅटो कोणता झालं? मी एकाला झालं टॅमॅटो.
It's okay.
नाही आमचा तिघांचा ते चिकनचा वाटा करायला लागतं किलो मध्ये.
जबाबदार त्यांची, जबाबदार आहे त्यांची.
शाई
झोपून उठलं.
आपल्याला हे करायचं
बा आता दोन को बाबा आयत हे आयत दोघं लाज वाटते काय ना. एक आयत हे बाय माझ्या तोंडा बिंडा धुवा
झोपून उठलंच नाही.
गाणी.
झोपून नव्हतं कोणी.
हम्म
झोपला कोणा नाही.
तोंडा बिंडा धुवा ना. मसाला इथं सात, आमच्यात दोन, तुमच्यात सात. तुमची वेगळी बनवली होती दोघांची. कसं चौकशी होती
लागलं बघ ना.
राक्षस का वा हात नाही हलकडे बुऱ्या तू हे प्लेट धुवून धुवा. तर काय तर बाय बाय, झोपतो आता मी. मॅगी थोडी माझी संपवतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच.